पवार पक्ष आणि अजितदादा यांच्यामध्ये जवळीक निर्माण झालेली असं काही चर्चा सुरू आहे?
नाही, असं मला काही वाटत नाही.
नागपुरात महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. आता त्यानंतर चोवीस तासांच्या आतच तासगाव कवठे महांकाळचे आमदार rohit patil यांनी ajit pawar यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चांना जोर आलाय. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल यांनी खासदार sharad pawar यांच्या दिल्लीतल्या घरी भेट घेतली होती. यावेळी खासदार सुप्रिया सुळे तिथे उपस्थित होत्या. ही भेट sharad pawar यांच्या वाढदिवसानिमित्त होती असं म्हटलं गेलं. त्यानंतर ajit pawar यांनी प्रसार माध्यमांना या संदर्भात प्रतिक्रियाही दिली होती. एकीकडे ही भेट चर्चेत असताना दुसरीकडे ही भेट राजकीय असल्याचीही चर्चा सुरू झाली. याच पार्श्वभूमीवर दोन दिवसांपूर्वी आमदार अमोल मिटकरी यांनी आमदार जयंत पाटील सत्तेत येणार असल्याचा गौप्यस्फोट केला होता. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता दोन्ही राष्ट्रवादीतल्या नेत्यांच्या वाढलेल्या भेटीगाठी यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा आणखीनच वाढल्या आणि अशातच आज आमदार rohit patil उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. या भेटीआधी त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी ही भेट मतदारसंघातल्या विकास कामांसंदर्भात असल्याचं सांगितलं. rohit patil म्हणाले, मी पत्र देण्यासाठी आलो आहे. काल मी विधिमंडळात मतदारसंघातल्या कामाबाबत पत्र देण्याचा प्रयत्न केला तेव्हा ajit pawar म्हणाले की इथं ते योग्य नाही, तुम्ही मला उद्या सकाळी बंगल्यावर येऊन भेटा, मी बंगल्यावरती पत्र देण्यासाठी आलो आहे, असं rohit patil म्हणाले. आपल्या भेटीबद्दल बोलताना rohit patil म्हणाले की मी तर माझ्या मतदारसंघातल्या कामासाठी पत्र द्यायला आलो आहे. माझ्या मतदारसंघात ऊर्जा विभागाकडून मला नवीन डीपी हवे आहेत, या मागणीसाठी मी दादांची भेट घ्यायला आलो आहे, असं आमदार rohit patil यांनी भेटीआधी सांगितलं.
मला एक काम हो. नको.
शपथ झाली आणि अजूनही मंत्रिमंडळ वाटप नाही, खाते वाटप काय सांगा?
कशा
खाते वाटप अजूनही होत नाही. अधिवेशन संपायला केवळ दोन दिवस राहिले, आजचा उद्याचा दिवस.
मी आता ते खाते वाटप खरं तर व्हायला पाहिजे होतं. आम्हाला आमच्या मतदारसंघातले प्रश्न देणं अडचणीचं झालेलं आहे आणि राज्य शासनाने आम सर्व आमदारांची भावना समजून घेतली पाहिजे. आता कामांना सुरुवात झाली पाहिजे आणि माझी राज्य शासनाला विनंती असणार आहे. आता तो प्रश्न तसा त्यांचा आहे, पण ते लवकरच निर्णय घेतील आणि लवकरच खातेवाटप करतील असा विश्वास आहे.
परंतु आज परंतु आज तुमच्या जाण्यामुळे वेगवेगळे प्रश्न
सहकार्य असू दे, ते आपल्याला पाणी.
आहे ऑडिओ माझा सुरू.
येतो मला वाटतं तेच कंटिन्यू होतं.
Hello hello hello, mic check mic check mic check. Hello hello. पण आज तुमच्या जाण्यामुळे वेगवेग अजितदादांना तुम्ही भेटायला गेला, त्याच्या वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे.
अ, कुठ कुठे? अच्छा, दादांना भेटायला आता काय झालंय, अडचण अशी आहे, मंत्रिमद पद नेमली नसल्यामुळे माझ्या मतदारसंघातले एक दोन प्रश्न होते.
हम्म. हम्म.
एक ऊर्जा विभागाचा मला नवीन डी पी पाहिजे होते, त्या संदर्भातला एक प्रश्न होता.
हम्म.
आणि दुसरं, परवा मी जो विधिमंडळात प्रश्न मांडला, द्राक्षासाठी औषधांचा जो खर्च येतो, जो जी एस टी आहे तो कमी व्हा व्हावा आणि त्याच्या पुढे जाऊन बेदाण्यावरती जो जी एस टी आहे तो सुद्धा कमी व्हावा, अशी विनंती मी आदरणीय अजितदादांना केली. कदाचित अर्थ खातं त्यांच्याकडे जाऊ शकतं, त्यामुळे मी त्यांना ती विनंती केली.
परंतु तुम्ही गेला, त्यानंतर सलील देशमुख गेले, त्यानंतर परवाच्या दिवशी शशिकांत शिंदे जाऊन भेटून आले. त्यामुळे नेमकं sharad pawar पक्ष आणि अजितदादा यांच्यामध्ये जवळीक निर्माण झालेली आहे का, अशा चर्चांना उधाण आलंय?
नाही, आता मी माझ्या मतदारसंघातले प्रश्न घेऊन गेलो होतो. येत्या काळात ते प्रश्न तडीस लागल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये ते येऊन जाईल.
परंतु असं काही चर्चा सुरू आहे?
नाही, असं मला काही वाटत नाही.
यावर ajit pawar काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहण्यासारखं असणार आहे. आणि या साऱ्या भेटींच्या पार्श्वभूमीवर ajit pawar गट आणि sharad pawar गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा ज्या रंगतायत त्यावर काय प्रतिक्रिया येते हेही पाहण्यासारखं असणार आहे. शिवाय जयंत पाटील यांच्या संदर्भात अमोल मिटकरींनी केलेल्या गौप्यस्फोटावर नेमकं काय घडतं आणि त्यावर ह्या सगळ्या मंडळींकडून काय प्रतिक्रिया दिली जाते, जयंत पाटलांकडून काय प्रतिक्रिया दिली जाते, अजित पवार आणि शरद पवारांकडून काय प्रतिक्रिया दिली जाते हे सारंच पाहण्यासारखं असणार आहे. या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचू. पण या सगळ्या शक्यतांवर तुमचं म्हणणं काय, या साऱ्या चर्चांवर तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.